नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण तोंडाची चव वाढवणारे दोन मिरचीचे वेगवेगळे पदार्थ किंवा रेसिपीज कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर इथे आज आपण चटपटीत mirchichi bhaji आणि शिमला मिरचीचा ठेचा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. सर्वात आधी mirchichi bhaji बनवण्यासाठी इथे मी दहा ते बारा या गावरान मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे आणि आता या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. तर मिरची मी इथे घेत असताना त्याचा जो देठ आहे तो काढून घेतलेला नाही आणि ही जी मिरची आहे ही चवीला खूप जास्त तिखटही नाही आहे. तर आता मिरचीला मधोमध असा एक कट लावून घ्यायचा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने. आणि आता इथे याच पद्धतीने सर्व ज्या मिरच्या आहेत त्या मी अशा कट करून घेतलेल्या आहे. आता mirchichi bhaji बनवण्यासाठी इथे कढईमध्ये दीड ते दोन चमचा मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता या गरम तेलामध्ये साधारण पाव चमचा मी जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये या कट करून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. आता या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत या खूप जास्त तिखट नाही, परंतु जर तुम्हाला थोडी तिखट चव हवी असेल तर यामध्ये तुम्ही बारीक तिखट मिरच्यासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये साधारण आठ दहा मी कढीपत्त्याची पानं घालते. कढीपत्त्याची पानं थोडी कट करून घेतलेली आहे, तर तेलात न घालता अशी वरून घातलेली आहे, कारण आपल्याला ही जास्त करपू द्यायची नाही. आणि आता मिरची व्यवस्थित तेलावर आधी अशी शेकून घ्यायची. आता या मिरचीच्या मधोमध मी अशी थोडी जागा केलेली आहे, यामध्ये मी लसूण घालणार आहे. तर साधारण चार पाच लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण तेलामध्ये घातला तर तो जास्त करपतो, आपल्याला इथे हा लसूण खूप जास्त करपू द्यायचा नाही, म्हणून आता असा उशिरा घालायचा. आता व्यवस्थित मिरची, लसूण, कढीपत्ता मिक्स करून घेऊया. जसजशी ही मिरची शिजत जाते लसूणसुद्धा बरोबर शिजला जातो आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो बरोबर उतरतो. आता यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिरची परतून घेऊ. आता मिरची व्यवस्थित परतून झाली, यामध्ये मी पाणी घालते. तर इथे तुम्ही पाहू शकता अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर ही मिरची व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे, छान मऊ होऊ द्यायची आहे. आता साधारण एक मिनिट ही मिरची व्यवस्थित या पाण्यामध्ये शिजलेली आहे. इथे तुम्ही झाकण नाही ठेवलं तरी चालेल, झाकण ठेवलं तरी चालेल. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी इथे एक छोटा चमचा मी शोपची पावडर केलेली आहे, मिक्सरमध्ये शोप फिरवून घेतली आणि बारीक पावडर तयार केलेली आहे, ती एक छोटा चमचा घातली. पाव चमचा साधारण इथे मी हळद घातलेली आहे, एक चमचा धणे पावडर घातली. त्यानंतर अर्धा चमचा इथे आपण लाल तिखट घालणार आहोत. तर ही मिरची खूप जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडं तिखट वापरलेलं आहे. तर थोडासा मसालासुद्धा इथे मी घातलेला आहे, कुठलाही साठवणीतला गरम मसाला घालू शकता. त्यानंतर साधारण दोन ते अडीच चमचे इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि एक अख्ख्या लिंबूचा रस आपल्याला इथे घालायचा आहे.
लिंबूमुळे ही मिरची मस्त चविष्ट तयार होते, छान अशी आंबट चव येते आणि चटपटीत तयार होते. आता यामध्ये लिंबूचा रस पिळून घेतला. आता हे सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ही मिरची थोडी मला कोरडी वाटते म्हणून यामध्ये अगदी थोडं साधारण एक चमचाभर मी पाणी घातलेलं आहे. तर ही mirchichi bhaji तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी पातळ किंवा खूप जास्त कोरडी जशी तुम्हाला हवी तशी तयार करू शकता. आता व्यवस्थित ही जी मिरची आहे ती या पाण्यासोबत या मसाल्यांसोबत शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त ओली नाही आणि खूप जास्त कोरडी नाही अशी ही भाजी मी तयार करून घेतली. भाजी छान तयार झाली. आता यावर सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही मस्त तोंडाची चव वाढवणारी चटपटीत mirchichi bhaji बनवून तयार झालेली आहे. ही mirchichi bhaji तुम्ही वरण भातासोबत साईड डिश म्हणून खाऊ शकता. पोळीसोबत भाकरीसोबत सुद्धा ही मस्त लागते. डब्यासाठी सुद्धा ही एक छान रेसिपी आहे. तर ही mirchichi bhaji मस्तपैकी इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपण शिमला मिरचीचा ठेचा कसा तयार करायचा ते पाहूया. तर इथे ही एक जाळी मी ठेवलेली आहे. आपण वांगे भाजण्यासाठी जी जाळी वापरतो ती जाळी मी इथे घेतलेली आहे आणि त्यावर या तीन शिमला मिरच्या किंवा या ज्या ढोबळ्या मिरच्या आहेत त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही हा ठेचा फक्त ढोबळी मिरचीचा केला तरी चालेल, परंतु इथे जोडीला मी या तीन जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला व्यवस्थित अशा फ्लेमवर भाजून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे चुलीची सोय असेल तर तुम्ही विस्तवावर सुद्धा चुलीमध्ये या मिरच्या भाजून घेतल्या तरी चालतील. आता व्यवस्थित या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. हे बघा, छान अशी सॉफ्ट झालेली आहे मिरची, मऊ झालेली आहे. तर आता या भाजून घेतलेल्या ढोबळ्या मिरच्या किंवा या शिमला मिरच्या मी काढून घेतल्या. राहिलेल्या तिघं मिरच्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. तर छान असा चटपटीत हा ठेचा तयार होतो. ढोबळी मिरची चवीला खूप जास्त तिखट नसते म्हणून इथे जोडीला मी या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, थोड्या गार होऊ द्यायच्या, नंतर यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित भाजून झाल्यामुळे ही जी वर आलेली काळी काळी साल आहे ही सहज निघते. असाच ठेचा केला तरी चालतो, परंतु तो जास्त असा काळा दिसतो म्हणून आपण ही साल जी आहे ती काढून घ्यायची. चवीत सुद्धा फरक पडतो म्हणून साल काढून घ्यायची. आणि आता इथे मी बडगी घेतलेली आहे, तर या पद्धतीने या मिरच्या स्वच्छ करून आपण बडगीमध्ये घालणार आहोत. मिक्सरमध्ये करायचं नाही हा ठेचा, कारण मिक्सरमध्ये खूप जास्त बारीक होतो आणि चव हवी तशी लागत नाही, चव बिघडते. आता इथे मिरचीची जी साल आहे ती पूर्ण काढून घेतली आणि आता या बडगीमध्ये मिरच्यांसोबत आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर चार मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या, भरपूर कोथिंबीर आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि बरोबरच इथे लिंबूचा रससुद्धा मी घालते आहे. तर आधी पाव लिंबूची फोड आहे त्याचा रस मी काढून घेतलेला आहे.
आणि आता व्यवस्थित ठेचणीच्या साहाय्याने हा जो ठेचा आहे तो असा छान बारीक ठेचून घ्यायचा. ठेचा पूर्णपणे ठेचून झाल्यानंतर तुम्ही इथे मीठ किंवा लिंबूची चव पाहू शकता आणि आपल्या आवडीप्रमाणे थोडं लिंबू किंवा मीठ इथे वाढवू शकता. असा मस्त चटपटीत हा ठेचा तयार झालेला आहे. तर इथे मी पाव लिंबूची फोड आधी वापरलेली होती आणि आता नंतरसुद्धा मी यामध्ये थोडं लिंबू घालणार आहे, कारण चटपटीत असा हा ठेचा छान लागतो चवीला. तर इथे टोटल अर्ध लिंबू मी इथे वापरलेला आहे. छानपैकी हा मस्त असा ढोबळ्या मिरचीचा किंवा शिमला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचासुद्धा तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तोंड लावणीसाठी सुद्धा हा ठेचा मस्त लागतो खिचडीसोबत किंवा वरण भातासोबत. तर अशा पद्धतीने आज आपण मिरचीपासून दोन तोंड लावणीचे हे पदार्थ पाहिले. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि अशा चटपटीत चटकदार ऑथेंटिक रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.